डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य करणाऱ्या गृहमंत्री अमित शहा यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासह विविध मागण्यांसाठी भुदरगड तालुका मागासवर्गीय विविध पक्ष संघटनांच्या वतीनं भुदरगड तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भुदरगड तालुका मागासवर्गीय पक्ष संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हुतात्मा क्रांती चौकात सुरुवात करून जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा तहसीलदार कार्यालयासमोर आला. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलीस कोठडीतील मृत्यूची सीबीआय चौकशी करण्यात यावी, मारहाणी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात यावं, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी, अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, रमाई घरकुल योजनेच्या अनुदानात वाढ करावी, देशातील वाढत्या महागाईला आळा घालावा तसंच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला प्रतिबंध करावा अशा मागण्यांचं निवेदन तहसीलदार अर्चना पाटील यांना देण्यात आलं. यावेळी आरपीआय गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष आर एस कांबळे, तालुका अध्यक्ष बबनराव कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. मोर्चात माजी सभापती गोपाळराव कांबळे, विठ्ठल कांबळे, नामदेवराव कांबळे, श्रीकांत कांबळे, वसंत कांबळे, अरुण कांबळे, जालंधर कांबळे, तानाजी कांबळे, साताप्पा निर्मळे, दीपक कांबळे, सुहास कांबळे, सागर कांबळे यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.